चला नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं आपल्या युट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, काल आपण the fifteen minute शोचा पहिला भाग युट्यूबवरती अपलोड केला आहे. आज आपण the fifteen minute show चा दुसरा दिवस बघणार आहे मित्रांनो. आणि आजच्या या लेक्चरमध्ये आपण महत्त्वाच्या चालू घडामोडी पाहणार आहोत मित्रांनो. बघा आज चालू घडामोडीमध्ये महत्त्वाचं म्हणलं तर पुरस्कार, पुरस्कारावरती तुम्हाला एक ते दोन प्रश्न विचारले जातात मित्रांनो. आज आपण आपला एक मार्क फिक्स करू. तर चला आज आपल्या the fifteen minute show मध्ये आपण पंधरा मिनिटात कमीत कमी पंधरा ते वीस असे महत्त्वाचे पुरस्कार पाहणार आहोत की त्यातला एक प्रश्न तुम्हाला विचारला जाईल. बघा मित्रांनो, पहिलाच पुरस्कार आहे महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार चोवीस. बघा मित्रांनो, हा महाराष्ट्राचा महत्त्वाचा पुरस्कार आहे, खूप आणि खूप महत्त्वाचा पुरस्कार आहे महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार चोवीस. मग महाराष्ट्र भूषण पुरस्कार कोणाला भेटलाय असा तुम्हाला प्रश्न विचारला जातो मित्रांनो. बघा, ज्येष्ठ शिल्पकार राम सुतार यांना दोन हजार चोवीस चा महाराष्ट्र भूषण पुरस्कार जाहीर झाला. कुणाला झालाय? ज्येष्ठ शिल्पकार राम सुतार यांना. बघा मित्रांनो, महत्वाचं नाव आपल्यासाठी काय आहे तर राम सुतार. पुढे बघा, वयाच्या शंभराव्या वर्षी हा पुरस्कार त्यांना भेटलेला आहे मित्रांनो. आणि या पुरस्काराचे ते एकविसावे मानकरी ठरले आहेत. कितवा पुरस्कार आहे आतापर्यंतचा? एकूणात एकविसावा पुरस्कार. आणि व्यक्ती कितवे आहेत ते? एकविसावे व्यक्ती आहेत. बघा, राम सुतारांचा अल्पपरिचय. राम सुतार यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस गोंदूर, जिल्हा धुळे येथे झालेला आहे. ते ख्यातनामक भारतीय शिल्पकार आहेत. पुढं त्यांनी बघा महत्वाचे त्यांची कलाकृती गुजरात येथील स्टॅच्यू ऑफ युनिटी, गुजरात येथील स्टॅच्यू ऑफ युनिटी एकशे ब्याऐंशी मीटर, एकशे ब्याऐंशी मीटर जगातील सर्वात उंच हा सरदार वल्लभभाईंचा पुतळा त्यांनी बनवला होता. एवढं महत्वाचं आहे मित्रांनो. महाराष्ट्र भूषण पुरस्कार दोन हजार चोवीस राम सुतार यांना मिळाला आणि त्यांची महत्वाची कलाकृती कोणती तर स्टॅच्यू ऑफ युनिटी. एवढंच तात्पुरतं आपल्याला ध्यानात ठेवायचं आहे आणि ह्याच्या बाहेर तुम्हाला प्रश्न जाणार नाही. पुढे बघा, बघा महाराष्ट्र भूषण पुरस्कारा संबंधित काही महत्वाच्या गोष्टी. बघा, हा पुरस्कार महाराष्ट्र सरकारचा सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे. जसा आपल्या देशाचा म्हणलं तर भारतरत्न हा सर्वोच्च नागरी पुरस्कार आहे, तसा महाराष्ट्र सरकारचा सर्वोच्च नागरी पुरस्कार मित्रांनो महाराष्ट्र भूषण आहे. आणि पुढील क्षेत्रामध्ये दिला जातो साहित्य, कला, क्रीडा, विज्ञान, सामाजिक कार्य, पत्रकारिता, सार्वजनिक प्रशासन आणि आरोग्य. समजलं? बघा मित्रांनो, स्थापना कधी झाली? महाराष्ट्र भूषण पुरस्काराची स्थापना एकोणीसशे पंच्याण्णव साली केली. कोणी केली तर मनोहर जोशी यांनी केलेली होती. बघा पुढं, बघा स्वरूप काय आहे महाराष्ट्र भूषणचं स्वरूप बघा मित्रांनो, पंचवीस लाख रुपये स्वरूप आहे. स्मृतिचिन्ह आणि त्याबरोबर प्रशस्ती पत्रकही दिलं जातं. पहिले विजेते महत्वाचं आहे बघा मित्रांनो, पहिले विजेते पु ल देशपांडे. पहिले विजेते पु ल देशपांडे, साहित्य या क्षेत्रासाठी त्यांना पुरस्कार मिळाला होता एकोणीसशे शहाण्णव मध्ये. पुढे बघा पहिल्या महिला विजेता लता मंगेशकर, हेही खूप महत्वाचं आहे. पहिल्या महिला विजेता लता मंगेशकर. आणि निवड समिती अध्यक्ष कोण असतात तर निवड समितीचे अध्यक्ष असतात मुख्यमंत्री. मग बघा आता रिसेंट रिसेंट जे विजेते आहेत बघा, गेल्या वर्षीचे विजेते अशोक सराफ होते, त्यांना नाट्य आणि चित्रपट या क्षेत्रात कामगिरीबद्दल त्यांना पुरस्कार मिळाला होता दोन हजार तेवीस ला. व्यवस्थित नाव ध्यानात ठेवा, अशोक सराफ यांना विसावा महाराष्ट्र भूषण पुरस्कार भेटलेला होता आणि एकविसावा राम सुतार यांना. बघा पुढची घडामोड महत्वाची. बघा मित्रांनो, लोकमान्य टिळक पुरस्कार दोन हजार पंचवीस हा एक खूप पुरस्कार खूप महत्वाचा आहे. लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार पंचवीस. बघा विजेते कोण आहेत रे? नितीन गडकरी. लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्काराचे विजेते आहेत मित्रांनो नितीन गडकरी. बघा त्रेचाळीसावे मानकरी ठरलेले आहेत. कळलं? पुढे बघा स्थापना पुरस्काराची एक ऑगस्ट एकोणीसशे त्र्याऐंशी देणारी संस्था कोणती आहे तर लोकमान्य टिळक स्मारक ट्रस्ट पुणे. आणि त्याचं पहिले विजेते बघा महत्वाचं, पहिले विजेते मित्रांनो एस एम जोशी. पहिले विजेते आहेत एस एम जोशी. आणि मागच्या वर्षीचे विजेते आहेत बेचाळीस विजेते सुधा मूर्ती आहेत. बघा पुढची घडामोड. बघा मित्रांनो, एकोणचाळीसावा राजर्षी शाहू पुरस्कार, हा पण पुरस्कार महत्वाचा आहे. वन लाईनर स्वरूपात तुम्हाला याच्यावरती प्रश्न विचारला जातो. बघा एकोणचाळीसावा राजर्षी शाहू पुरस्कार कोणाला मिळाला असा प्रश्न विचारला तर त्याचा त्याचं उत्तर आहे मित्रांनो डॉक्टर जब्बार पटेल. एकोणचाळीसावा राजर्षी शाहू पुरस्कार डॉक्टर जब्बार पटेल यांना मिळाला आहे. जब्बार पटेल कोण होते तर प्रख्यात चित्रपट आणि नाट्य दिग्दर्शक. त्यांचं क्षेत्र कोणतं आहे असं विचारलं तर प्रख्यात चित्रपट व नाट्य दिग्दर्शक होते. बघा पुढं शाहू महाराजांच्या एकशे एक्कावन्नाव्या जयंती दिवशी तो पुरस्कार जब्बार पटेल यांना दिलेला आहे. बघा पहिला पुरस्कार कोणाला भेटला होता? भाई माधवराव बागल यांना पहिला पुरस्कार भेटलेला होता. पुरस्काराची सुरुवात एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली झाली, एवढंच महत्वाचं आहे. आणि गेल्या वर्षीचा पुरस्कार कोणाला भेटला तर पन्नालाल सुराणा यांना भेटला. एवढंच व्यवस्थित ध्यानात ठेवा. तुम्हाला पुरस्कारावरती मित्रांनो डीप प्रश्न विचारला जात नाही, प्रश्न वर्णवर्णच विचारला जातो. पुरस्काराचा टायटल आणि तो पुरस्कार कोणी जिंकला याच्या बाहेर तुम्हाला प्रश्न जात नाही. बघा पुढची घडामोड.
बघा मित्रांनो, सांस्कृतिक विभागाच्या पुरस्कारांची घोषणा. बघा मित्रांनो, महाराष्ट्र सरकारच्या सांस्कृतिक विभागांच्या पुरस्कारांची घोषणा झालेली आहे. ते पुरस्कार कुणाकुणाला भेटलेत हे आपण थोडक्यात बघू. बघा मित्रांनो, चित्रपती व्ही शांताराम जीवन गौरव पुरस्कार, चित्रपती व्ही शांताराम जीवन गौरव पुरस्कार आहे मित्रांनो मिळाला आहे महेश मांजरेकर यांना. महेश मांजरेकर, महेश मांजरेकर. पुढे बघा, चित्रपती व्ही शांताराम विशेष योगदान पुरस्कार मिळाला आहे मित्रांनो मुक्ता बर्वे यांना. मुक्ता बर्वे, मुक्ता बर्वे यांना मिळालेला आहे. आणि हे दोन महत्वाचे आहेत मित्रांनो. त्याचबरोबर अं अजून ह्यातला महत्वाचा म्हणलं तर स्व राज कपूर जीवन गौरव पुरस्कार अनुपम खेर यांना मिळालाय. स्व राज कपूर जीवन गौरव पुरस्कार अनुपम खेर यांना मिळालाय. आणि स्व राज कपूर विशेष योगदान पुरस्कार काजोल यांना, काजोल देवगण यांना भेटलेला आहे. आणि दुसरं म्हणलं तर मित्रांनो, गान सम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार आपल्या महाराष्ट्र सरकारचा गान सम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार भेटलेला आहे म्हणून मित्रांनो भीमराव भीमराव पांचाळे यांना, भीमराव पांचाळे यांना भेटलेला आहे. बघा मित्रांनो, हे पुरस्कार व्यवस्थित बघा. चित्रपती व्ही शांताराम पुरस्कार महेश मांजरेकर यांना, परत विशेष योगदान पुरस्कार मुक्ता बर्वे यांना भेटलेला आहे. त्याचबरोबर गानसम्राज्ञी लता मंगेशकर पुरस्कार भीमराव पांचाळे यांना भेटलेला आहे. हे व्यवस्थित पुरस्कार एवढं करा, याच्यावरती प्रश्न पडण्याची शक्यता आहे. तुम्हाला कोणत्या पुरस्कारावर प्रश्न विचारतील हे काय सांगता येत नाही. आता कालच पेपर झाला चार तारखेला मित्रांनो, एवढे महत्वाचे खेळाचे पुरस्कार ते सोडून मित्रांनो विचारलाय द्रोणाचार्य पुरस्कार, आणि तेही प्रशिक्षकांवर प्रश्न विचारलेला आहे. त्यामुळं सगळं पुरस्कार करणं आपलं काम आहे. बघा पुढचा, विदा करंदीकर जीवन गौरव पुरस्कार दोन हजार पंचवीस. बघा मित्रांनो, देणारी संस्था कोणती तर मराठी भाषा विभाग, महाराष्ट्र सरकार. आणि पुरस्कार म्हणजे पुरस्कार कोणाला भेटलाय बघा, रावसाहेब रंगराव बोराडे यांना विदा करंदीकर जीवन गौरव पुरस्कार भेटलेला आहे. रावसाहेब रंगराव बोराडे यांना चौदावे मानकरी ठरलेले आहेत ते. कळलं? पहिला पुरस्कार दोन हजार अकरा साली के ज पुरोहित यांना भेटलेला होता. ध्यानात ठेवा, विदा करंदीकर पुरस्कार रावसाहेब रंगराव बोराडे, याच्या पलीकडे काही तुम्ही ध्यानात ठेवू नका. पुढे बघा, अठरावा जनस्थान पुरस्कार दोन हजार पंचवीस. जनस्थान पुरस्कार दोन हजार पंचवीस कोणाला मिळाला एवढंच ध्यानात ठेवा मित्रांनो. बघा, सतीश आळेकर यांना दोन हजार पंचवीस चा अठरावा जनस्थान पुरस्कार भेटलेला आहे. समजलं? त्याचं वितरण कुठल्या जिल्ह्यात झालं तर नाशिक जिल्ह्यात झालेलं होतं. बघा पुढचा प्रश्न, अठ्ठावन्नवे विष्णुदास भावे गौरव पदक. बघा हे ध्यानात ठेवायचं आणि कोणाला मिळालं एवढं ध्यानात ठेवायचं. नीना कुलकर्णी यांना, ज्येष्ठ अभिनेत्री आहेत नीना कुलकर्णी यांना भेटलेला आहे. बघा पुढची घडामोड, लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार दोन हजार पंचवीस. मित्रांनो बघा, विजेते कुमार मंगलम बिर्ला, प्रसिद्ध उद्योगपती. लता दीनानाथ मंगेशकर दोन हजार पुरस्कार दोन हजार पंचवीस विजेते आहेत कुमार मंगलम बिर्ला, प्रसिद्ध उद्योगपती. बघा पुढची घडामोड, छत्रपती संभाजी महाराज महाराष्ट्र प्रेरणा गीत पुरस्कार दोन हजार पंचवीस मित्रांनो कोणाला भेटलाय? बघा पहिलाच पुरस्कार आहे आणि हा पहिला पुरस्कार भेटलेला आहे अनादिमी अनंतमी या विदा सावरकर यांच्या गीताला. अना अनादिमी आणि अनादिमी अनंतमी या विदा सावरकर यांच्या गीताला मिळालेला आहे. बघा पुढची घडामोड, मारुती चित्तमपल्ली निसर्ग मित्र पुरस्कार हा एक खूप महत्वाचा पुरस्कार आहे मित्रांनो. मारुती चित्तमपल्ली यांचं निधन झालेलं आहे, त्यामुळं ध्यानात ठेवा. बघा विजेत्या कोण आहेत रे? विजेते आहेत मित्रांनो राहीबाई पोपेरे. राहीबाई पोपेरे त्यांना बीजमाता असं म्हटलं जातं, त्या अहिल्यानगरच्या आहेत, अकोले अहिल्यानगरच्या आहेत. कळलं? पुढे बघा कुसुमाग्रज राष्ट्रीय पुरस्कार. बघा मित्रांनो दोन हजार, आता हे पुरस्कार बघा एकाच वर्षी तीन पुरस्कार जाहीर झाले, आपल्याला ध्यानात ठेवायचा. दोन हजार चोवीस चा कुसुमाग्रज राष्ट्रीय पुरस्कार कुमार अंबुज यांना मिळालाय, ते हिंदी कवी आहेत. कुमार अंबुज यांना भेटलाय, ते हिंदी कवी आहेत. कळलं? बघा पुढची घडामोड, गदिमा पुरस्कार. बघा मित्रांनो गदी माडगुळकर पुरस्कार हा गदिमा पुरस्कार हा गदी माडगुळकर यांच्या सन्मानार्थ दिला जातो. बघा देणारी संस्था आहे गदिमा प्रतिष्ठान आणि पुरस्कार भेटलाय मित्रांनो आशा काळे यांना, ज्येष्ठ अभिनेत्री आशा काळे यांना भेटलेला आहे. हा पण पुरस्कार महत्वाचा आहे. सगळेच पुरस्कार महत्वाचे आहेत मित्रांनो, कारण की कुठल्या पुरस्कारावर कधी काय कुठला प्रश्न विचारतील काही सांगता येत नाही. बघा मित्रांनो आता पद्य पुरस्कार, पद्म पुरस्कार व्यवस्थित बघा, ह्याच्यावरती शंभर टक्के तुम्हाला प्रश्न विचारला जातो, शंभर टक्के शंभर टक्के प्रश्न विचारला जातो. आता पहिलाच दोन हजार पंचवीस सालचे पद्म पुरस्कार, एकूण पुरस्कार किती मित्रांनो? एकूण पद्म पुरस्कार भेटलेत एकशे एकोणचाळीस जणांना. त्यापैकी मित्रांनो सात पद्मविभूषण, एकोणीस पद्मभूषण आणि एकशे तेरा पद्मश्री, एकशे तेरा पद्मश्री. कळलं? एकशे एकोणचाळीस संख्या ध्यानात ठेवा, सात एकोणीस एकशे तेरा हे वर्गीकरण ध्यानात ठेवा मित्रांनो. बघा पद्मविभूषण विजेते महत्वाचा आहे, पद्मविभूषण विजेते विजेते दुव्वर नागेश्वर रेड्डी यांना मिळालाय वैद्यकशास्त्रात, ते आहेत तेलंगणा राज्याचे. पुढे बघा न्यायमूर्ती जगदीश सिंह खेहर सार्वजनिक व्यवहार, ते आहेत चंदीगडचे. कुमुदनी रजनीकांत लाखिया क्षेत्र आहे कला, त्यांचं राज्य आहे गुजरात. परत लक्ष्मीनारायण सुब्रमण्यम त्यांचं क्षेत्र आहे कला आणि ते आहेत कर्नाटक या राज्याचे. पुढे बघा एम टी वासुदेवन नायर त्यांचं क्षेत्र आहे साहित्य आणि शिक्षण आणि त्यांचं राज्य आहे केरळ. ओसामू सुझुकी व्यापार आणि उद्योग, ते आहेत जपानचे. शारदा सिन्हा यांना मरणोत्तर भेटलाय मित्रांनो, त्यांचं क्षेत्र आहे कला आणि त्यांचं राज्य आहे बिहार. बघा याच्यावरती प्रश्न तुम्हाला कसा विचारला जाऊ शकतो, विजेते, त्यांचं क्षेत्र किंवा त्यांची राज्य यांचा म्हणजे असा जोड्या लावा या प्रकारे तुम्हाला याच्यावरती प्रश्न विचारला जातो. बाकीचं काय एवढं महत्वाचं नाही मित्रांनो. स्थापना कधी झाली सगळ्यांना माहित आहे, अख्ख्या महाराष्ट्राला माहित आहे की पद्म पुरस्कारांची स्थापना कधी झाली, एकोणीसशे चोपन्न ला झालेली आहे. कळलं? पुढे बघा, आता हे हे काय आपल्याला एवढं अं, पद्मभूषण विजेते करण्याची काही गरज नाही मित्रांनो. पुढे बघा, महाराष्ट्रातील विजेते एवढे महत्वाचे आहेत आपल्यासाठी मित्रांनो. महाराष्ट्रातील विजेते महत्वाचे आहेत. बघा, महाराष्ट्रातील प्रमुख विजेते बघा मित्रांनो, अच्युत पालव, अच्युत पालव कला या क्षेत्रासाठी आहेत. अरुंधती भट्टाचार्य व्यापार, अशोक सराफ कला, अश्विनी भिडे देशपांडे कला, सुभाष शर्मा कृषी, वासुदेव कामत कला, विलास डांगरे आरोग्य, मारुती चितमपल्ली साहित्य, चैत्राम पवार समाजकार्य, जसपिंदर नरुला कला आणि राजेंद्र राणेंद्र भानू मुजुमदार यांनी कला या क्षेत्राशी संबंधित. हे आपल्या महाराष्ट्रातील प्रमुख पद्मश्री विजेते आहेत. महाराष्ट्रातील प्रमुख पद्मश्री विजेते आहेत. हे नावं व्यवस्थित ध्यानात ठेवा, यांच्यावरती तुम्हाला शंभर टक्के प्रश्न विचारला जातो. पुढं बघा, क्रीडा क्षेत्रातील महत्वाचे विजेते जे की ज्यांना विविध पद्म मिळालेत. बघा, सत्यपाल सिंह पॅरा ॲथलेटिक्स प्रशिक्षक आहेत, उत्तर प्रदेशचे आहेत ते. आर अश्विन आहे क्रिकेटशी संबंधित आहे, तमिळनाडूचा आहे तो. I am Vijayan फुटबॉलशी संबंधित आहेत, केरळ राज्याचे आहेत. आणि हरविंदर सिंग पॅरा तिरंदाज तिरंदाज आहे हरियाणा या राज्याचा. या क्रीडाच्या कॉन्टेस्टनुसार ह्या सुद्धा आपण प्रश्न तुम्हाला प्रश्न विचारला जातो आणि तेही माहित असणं गरजेचं आहे. बघा पुढे महत्वाचा, खूप आणि खूप महत्वाचा एकोण एकोणसाठवा ज्ञानपीठ पुरस्कार. बघा मित्रांनो, साहित्य क्षेत्रातील देशातील सर्वोच्च पुरस्कार म्हणून ज्ञानपीठ पुरस्कार मानला जातो मानला जातो. कळलं? बघा, विजेते कोण आहेत? विनोद कुमार शुक्ल, हिंदी लेखक आहेत मित्रांनो ते. नाव व्यवस्थित ध्यानात ठेवा, विनोद कुमार शुक्ला हिंदी लेखक आहेत, त्यांनाच एकोणसाठावा ज्ञानपीठ पुरस्कार भेटलेला आहे. बघा, हा पुरस्कार मिळवणारे छत्तीसगड मधील पहिले लेखक ठरले आहेत ते. कळलं? बघा, ज्ञानपीठ पुरस्काराने सन्मानित ते बारावे लेखक आहेत. पुढे बघा, ज्ञानपीठ पुरस्कार मित्रांनो सर्वात जुना आणि सर्वोच्च भारतीय साहित्य पुरस्कार. पहिल्यांदा सांगितल्याप्रमाणे सर्वोच्च भारतीय साहित्य पुरस्कार आहे. सुरुवात कधी झाली तर एकोणीसशे एकसष्ट ला झाली मित्रांनो. बघा, अं, आठव्या अनुसूचीतील बावीस भाषा आणि इंग्रजी अशा एकूण तेवीस भाषांना ज्ञानपीठ पुरस्कार दिला जातो. व्यवस्थित ध्यानात ठेवा. पात्रता काय तर भारतीय लेखक असला पाहिजे तो. कळलं? बघा पुढचा पुढची घडामोड. आणि हा ज्ञानपीठ पुरस्काराच्या अनुषंगानंच आपल्याला काही लेटेस्ट म्हणजे मागील विजेते माहित असणं गरजेचं आहे. बघा, अठ्ठावन्नवा ज्ञानपीठ पुरस्कार दोघांना दिलता मित्रांनो, गुलजार व जगद्गुरु रामभद्राचार्य यांना.
उर्दू आणि संस्कृत भाषेसाठी या दोघांना दिलेला होता. उर्दू गुलजार आणि जगद्गुरु रामभद्राचार्य हे संस्कृत भाषेशी संबंधित होते. बाकीचं बघा, महाराष्ट्रात संबंधित म्हणलं तर दहावा ज्ञानपीठ विष्णू सखाराम खांडेकर यांच्या ययाती या कादंबरीला भेटला होता एकोणीसशे चौऱ्याहत्तर ला. याच्यावरती तुम्हाला प्रश्न विचारलेला आहे. त्याचबरोबर विष्णू वामन शिरवाडकर विशाखा काव्यसंग्रह एकोणीसशे सत्याऐंशी ला, परत गोविंद विनायक करंदीकर अष्टदर्शने काव्यसंग्रह होता तोही दोन हजार तीन ला, आणि भालचंद्र नेमाडे यांच्या भालचंद्र नेमाडे यांच्या हिंदू कादंबरीला दोन हजार चौदा साली ज्ञानपीठ पुरस्कार भेटलेला आहे. बघा, अशा रीतीने मित्रांनो आपण पंधरा मिनिटात महत्वाचे महत्वाचे पुरस्कार पाहिलेले आहेत. असंच आपण रोज पुरस्कार म्हणा, काही one liner P Y Q म्हणा, मराठी म्हणा, गणित म्हणा, त्याचबरोबर जे काय तुम्हाला एखादा अवघड टॉपिक वाटेल तो टॉपिक आपण पंधरा मिनिटात रोजच्या रोज घेण्याचा प्रयत्न करू मित्रांनो. हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना शेअर करा. धन्यवाद.